हरी विष्णू नारायण नारायण नारायण.
नाशिक शहरापासून पूर्वेला जवळपास 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या लासलगावात आपला आजचा हा भुईकोट दडला आहे, लासलगावचा भुईकोट. नमस्कार व्ह्युअर्स, मी युग ऑसम युगच्या एका नवीन भागामध्ये तुमचं स्वागत करतो. नाशिकमधल्या किल्ल्यांची भ्रमंती करता करता बऱ्याच लोकांनी मला कमेंट केला की लासलगावला एक भुईकोट आहे आणि हा भुईकोट आहे की गडी हे बघण्यासाठी आपण आज इथे आलेलो होतो. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हा आहे तो लासलगावचा भुईकोट, त्याला आपण म्हणतो. प्रत्यक्षात इथे आल्यानंतर कळलं की हा खरंच किल्ला आहे, भुईकोट आहे. आणि किल्ल्याची माहिती घेता समजलं की अहिल्याबाई होळकरांच्या या कारकिर्दीमध्ये जसं निफाडला आणि चांदवडला वाडे बांधले तसं या ठिकाणी हा भुईकोट बांधलेला होता. लासलगावच्या या किल्ल्याला येताना आपण ज्या वेशीतून प्रवेश केला ती पहिली वेशी आणि अशा इतर 6 वेशी अजून होत्या ज्या आता सध्या स्थितीमध्ये अस्तित्वात नाही आहे. आज आपण नाशिक जिल्ह्यातले 3 भुईकोट करणार आहोत. पहिला लासलगावचा, दुसरा नस्तानापूरचा आणि तिसरा मालेगावचा. असे 3 भुईकोट आपण आज करण्याचा आपला मानस आहे. तर यातल्या पहिल्या भुईकोटला आपण आज भेट देतोय. हा आहे लासलगावचा भुईकोट. याच्यामध्ये जेव्हा आपण त्या वेशीतून आत येतो त्यानंतर आपल्याला दरवाजा दिसतो, मुख्य दरवाजा. या दरवाजाचं जे दरवाजा जो आहे हा लाकडी आहे आणि याला लाकडी दरवाजाला हस्ती सुळे म्हणतात, ज्याला की हत्तीने शत्रूने मारा करू नये याकरता सुरक्षा म्हणून हा हत्ती सुळे या दरवाजाला बसवलेले दिसतात. त्यानंतर होळकरांच्या कारकिर्दीमध्ये जशी कलाकृती होती, नक्षीकाम या दरवाजावर आपल्याला बघायला मिळतं. या किल्ल्याला एकंदरीत या मुख्य दरवाजाच्या बाजूला 2 आणि त्यानंतर पूर्ण किल्ल्याला बाजूला असे 8 बुरुज दिसतात. किल्ल्याच्या मध्यभागी आता सध्या स्थितीमध्ये कोणतीही वास्तू अस्तित्वात नाही आहे. काही 4-5 कुटुंब तिथे राहत आहेत. आधी सुरुवातीला तिथे एक वास्तू होती, लाकडी महाल होता, ज्याला राणीचा महाल म्हणायचे. पण सध्या स्थितीला काही वर्षांपूर्वी तिथे त्या लाकडी महालाला काही रत्न होते आणि तिथं खोदकाम झालं, ते रत्न गहाळ झाले आणि तो जो लाकडी महाल होता तो पण उद्ध्वस्त करण्यात आला. आणि सध्या स्थितीला प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून हा किल्ला जो आहे तो अस्तित्वात आहे. मध्ये जाण्यासाठी त्यांची परमिशन घ्यावी लागते. पूर्वी संपूर्ण लासलगावच्या भोवती दगडी तटबंदी व 7 वेशी होत्या व त्याच्या आत सध्याचा बालेकिल्ला होता. तटबंदीचे काही अवशेष आजही आपल्यास पाहावयास मिळतात व 7 वेशींपैकी फक्त एकच वेश आज नजरेस पडते. या वेशीवरून पूर्वीच्या संपूर्ण तटबंदीचा घेरा केवढा असेल याचा अंदाज येतो. तटबंदीमध्ये पाषाण व विटांचा वापर केलेला आढळतो.
लासलगाव भुईकोट किल्ल्याचे दोन मजबूत प्रवेशद्वार, त्यावर लोखंडी खिळे, सदर, प्रचंड मोठे पाषाणी बुरुज, त्या काळचे भुयारी मार्ग, बाहेरून आलेल्या शत्रूवर मारा करण्यासाठीच्या बुरुज व तटबंदीमध्ये केलेले सज्जे, चौरस आकार, भक्कम तटबंदी, तसेच उत्तर बाजूस मुख्य दरवाजा आणि त्याच्या दोन्ही बाजूस बुरुज असे एकूण 8 बुरुज आहेत. प्रत्येक बुरुजावर खिडक्या व छरी आहे. तोफ किंवा बंदूक यांचा शत्रूवर मारा करता यावा या उद्देशाने या खिडक्या व छरी बुरुजावर आहेत. किल्ल्याच्या मधल्या भागात आज तसे काहीच नाही, मात्र पूर्वी लाकडी महाल अस्तित्वात होता. 90च्या दशकात जेव्हा संपूर्ण महाल खांदून काढला तेव्हा त्यामधील लाकडात काही हिरे मिळाले असे सांगितले जाते. सध्या किल्ल्यात खाजगी मालकाचे 6 ते 7 कुटुंब राहतात. किल्ल्याच्या बाहेर इच्छापूर्ती गणेश मंदिर व एका बारवेचा निर्माण अहिल्यादेवी यांनी केला. बारवेचे संपूर्ण बांधकाम काळ्या पाषाणात असून 2 मजली आहे. बारवेत 2 कमानी असून दोन्ही बाजूला देवळ्या पाहायला मिळतात. एकंदरीत बारवेचे बांधकाम उत्कृष्ट व मनाला भावणारे आहे. याच बारवेच्या समोरच्या भिंतीवर अर्धवट अवस्थेत उरलेला असा एक शिलालेख बघायला मिळतो. बारवेच्या शेजारी असलेल्या मंदिरामध्ये एक भले मोठे शिवलिंग बघायला मिळते. या मंदिराचा कळस हा देखील काळ्या पाषाणामध्येच आहे. स्थानिक लोक मोठ्या आस्थेने येथे दर्शनाला येतात.
नारायण रे शंभो महादेव नारायण नारायण रे श्री नारायण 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 शंभो भोले काशी विश्वनाथ.
थोडक्यात इसवी सन 1750मध्ये मल्हारराव होळकर यांनी बांधलेला हा भुईकोट नाशिक जिल्ह्यातील किल्ल्यांच्या यादीतील एक महत्त्वपूर्ण असं नाव आहे आणि नक्कीच भेट देण्यायोग्य आहे.